Good morning friends, आपण आता हा जे समोर पाहतो आहे तो डेक्कन जिमखाना, हे समोर डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आहे आणि तिथे जोडणारा म्हणा किंवा एक पादचारी मार्ग होतो आहे, तर त्याचं स्टेटस आत्ता मी झेड ब्रिजवरनं पाहतो आहे, ते असं दिसतं आहे आणि आपण आता जवळ जाऊन पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या मागे जो दिसतो आहे तो डेक्कन जिमखान्यावरचा पादचारी मार्ग. माझ्या डाव्या बाजूकडनं जो रस्ता येतो आहे तो शनिवार पेठेकडनं येतो आहे. त्यानंतर हे मध्ये डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आणि जंगली महाराज रोडला मिळेल. ही मेट्रो जी येते समोरून ती वनाजकडून येते, तो संभाजी ब्रिज. आणि ही अशी मेट्रो येऊन पुढे अशी रुबी हॉल किंवा रामवाडीकडे जाणार आहे. तर आपण आता खाली जाऊन पुन्हा जवळनं पाहूया. आणि त्याच्याही पलीकडे जर दूरवर दिसत असेल तो छत्रपती संभाजी मार्ग, छत्रपती संभाजी स्टेशनवरचा पादचारी मार्ग, तो सुद्धा जवळून पाहण्याचा प्रयत्न करूयात. ही आपली वाती आहे, ही मुठामध्ये ती जे समोरून ती कार आलेली दिसेल तिथं हा ब्रिज होईल, म्हणजे तो पादचारी मार्ग पलीकडे शनिवार पेठ आहे. आणि हा आपण दुसऱ्या अँगलने जर पाहत असू तर असं त्याचं काम चाललेलं आहे. आणि अगदी स्टेशनच्या शेजारी जो प्लॅटफॉर्म दिसतो आहे तिथे तो मिळेल. <clears throat> अर्थात हा फक्त पादचारी मार्ग असणार आहे. आणि आत्ता मी जो उभा आहे तो हा झेड ब्रिज, तोही शनिवार पेठेकडनं आलेला आहे आणि कडे चाललेला आहे. हा झेड आकाराचा आहे म्हणून याला झेड ब्रिज म्हटलं जातं आहे. हा पहा असा वळलेला आहे पुढे आणि पुन्हा आणखी एक वळण आहे त्याचं. तर आपण हा ब्रिज पाहत असताना आणखी पलीकडे थोडं दिसत असेल तर ते संभाजीनगर मेट्रो स्टेशन, तिथेसुद्धा एक पादचारी मार्ग आहे आणि तो ऑलमोस्ट ह्या आठवड्याभरात ओपन होणार आहे. तो पूर्ण झालेला आहे बऱ्यापैकी, तरीच आपण आत्ता जवळूनसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर मी आता ह्या तिथून कदाचित जाऊन समोर कसा दिसतो आहे ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर, खरं तर तिथून पाहण्यापूर्वी आणखी एक फ्रेम घ्यावी म्हणून मी मुद्दामून थांबलेलो आहे. समोरून शनिवार पेठ आणि आता आपल्या डोक्यावरून मेट्रो चाललेली आहे आणि हा जो मिळणार आहे तो इथे मिळणार आहे.
हा असा मुळा नदीवर होणारा पादचारी मार्ग. आपल्याला खाली जाता येईल तिथे, मला तिथपर्यंत जाऊयात. हा असा डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनला जोडला जाईल असा हा पादचारी मार्ग. हा पाहिलं, हा <clears throat> ह्या पादचारी मार्गाला हा जोडला जाणार आहे, पण याला अजून बरेच दिवस जातील. आणि येऊन खालूनसुद्धा आपण कदाचित पाहण्याचा प्रयत्न करूयात. आणि <clears throat> त्याच्या खाली आहे तो आपला प्रसिद्ध बाबा भिडे पूल, जो आत्ता ह्या कामामुळे बंद आहे. हा पहा, हा जो खाली <clears throat> खाली दिसतोय तो बाबा भिडे पूल, तो सध्या या कामामुळे बंद आहे. आणि मी जे म्हटलं तुम्हाला झेड ब्रिज, तो समोरचा झेड ब्रिज, त्याच्या पलीकडे संभाजी ब्रिज. आता आपण बाबा भिडे पुलावर उभा आहे. हा समोर दिसतोय तो आपण जो वरून पाहिलेला ब्रिज, ह्याला मी मागच्या काही माझ्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं असेल की संभाजी उद्यानच्या रस्त्याला एक पॅरलर ब्रिज होतो आहे, तो हा की जो मिरर कॉपी असेल, पण तसं नाही आहे. हा पूर्णपणे वेगळा आहे. त्याची धाटणी वेगळी, ह्याची धाटणी पूर्णपणे वेगळी आहे. हे पहा हा या आणि ही आपली मुठा नदी आणि समोर जर दिसत असेल तर तो छत्रपती संभाजी उद्यानचा मेट्रो स्टेशनचा पादचारी मार्ग. तर आपल्याला आता दिसत असेल माझ्या मागे दोन्ही ब्रिज एका स्क्रीनमध्ये आलेले आहेत. पहा, हा आत्ता होत असलेला डेक्कन जिमखान्याचा ब्रिज आणि त्याच्या मागे संभाजी उद्यानचा ब्रिज, संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनचा ब्रिज आणि हा डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनचा ब्रिज. याला बरेच दिवस लागणार आहेत पहा, अजून इतकं कच्चं कच्चं अजून स्ट्रक्चर आहे. आणि आपण आता याच्या पुढे तो संभाजी उद्यानचा ब्रिजसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूयात. परत मी दाखवतो आहे अगदी समोर संभाजीनगर मेट्रो स्टेशन आणि हे आत्ता आपण जे खाली उभं आहोत ते डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन. आपण याचं स्ट्रक्चर जर पाहत असू तर फार अतिशय हेवी स्ट्रक्चर आहे. पहा, हा बाबा भिडे पूल म्हणजे दोन्ही बाजूला कमानी आहेत आणि त्याच्यामधून पादचारी मार्ग जाणार आहे. आणि माना मी दाखवतोय ते डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन. आता ते उंचावर गेलं आहे, मध्ये येऊ शकत नाही आहे. हा बाबा भिडे पूल आणि हा पूर्णपणे आता कामानिमित्त बंद केलेला आहे.
आता आपण सुरुवातीला पलीकडच्या दिशेने जाऊयात, कारण मला इथून आपली स्कूटरही जाणार नाही आणि ओलांडूनही जाता येणार नाही. त्याच्याऐवजी आपण पलीकडे जाऊया आणि पलीकडनं फ्रेम घेण्याचा प्रयत्न करूया. आता आपण जे समोर उभं होतो ते समोरून अलीकडे आलेलो आहे मी, म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशेला आलेलो आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेने मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा जो आत्ता आपण उभा होतो हा बाबा भिडे पूल, जो पुढे पूर्वी छोटा हा डेक्कन जिमखान्याकडे गेला होता, त्याच्याऐवजी आता हा इथे पादचारी पूल होतो आहे. हा जो आपण आत्ता पाहण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा दाखवतो, हे डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आणि याचं स्ट्रक्चर म्हणजे कामाचं स्टेटस पाहतोय ते असं आहे. आणखी थोडं पुढं जाऊन दाखवायचं म्हटलं तर पुन्हा समोर जो दिसतो आहे पलीकडे तो संभाजी ब्रिज, त्याच्या अलीकडे आपण पाहतोय तो Z bridge, त्याच्यावर जे आहे ती Pune Metro जे वनाजकडून आलेली रामवाडीकडे चाललेली आहे. हा आत्ता नवीन होत असलेला डेक्कन जिमखान्याचा पादचारी मार्ग हे समोर आहे ते डॉक्टर आपलं डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन. आणि ही जी मेट्रो गेलेली आहे, चाललेली आहे ती रामवाडीकडे, रामवाडीच्या दिशेने. आणि समोर आणखी एक ब्रिज दिसतो आपल्याला, तो आपण तोसुद्धा थोडासा जवळ जाऊन पाहूयात की जो आत्ता थोड्या दिवसातच, काही दिवसातच म्हणजे पूर्ण होईल, आपलं ओपनिंग होईल तो संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनचा. हा शनिवार पेठेकडनं आलेला रस्ता आणि हा मध्ये आत्ता एक्झिस्टिंग बाबा भिडे पूल आणि तयार होत असलेला वरचा पादचारी मार्ग. तर थोडा दूरवर आल्यानंतर पुन्हा आपल्याला असं दिसतोय तो आणि त्याची कामाची प्रगती म्हणजे याला किती वेळ लागेल काय माहिती नाही आहे, पण ही मिरर कॉपी नाही एवढं कन्फर्म झालेलं आहे. हा समोर आहे तो, समोर आहे ते डेक्कन मेट्रो स्टेशन, डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनमध्ये वाहत असलेली मुळा नदी ही आणि समोर छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन आणि तो आता त्या ब्रिजकडे जाणार आहोत आपण. समोर त्या दुसऱ्या ब्रिज म्हणजे संभाजी उद्यान ब्रिजकडे जाऊयात. आता मी जो उभा आहे तो संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन आणि डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनच्या अगदी मध्यावर उभा आहे. आता ही डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनमध्ये मेट्रो गेलेली आहे. हे समोर डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आणि लगेच त्याच्या पुढे जर दिसत असेल आपल्याला हे संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन.
आणि तिथे होत असलेला पादचारी मार्ग जो काही काही दिवसातच पूर्ण, म्हणजे त्याचं उद्घाटन होणार आहे, ऑलमोस्ट तो पूर्ण झालेला आहे. पहा, म्हणजे जर पाहायला गेलं तर एका फ्रेममध्ये लगेच किती जवळजवळ स्टेशन्स. हे संभाजी उद्यान metro station, Deccan Gymkhana metro station. आता आपण त्या ब्रिजच्या आणखी जवळ जाऊयात, म्हणजे संभाजी उद्यानच्या ब्रिजच्या जवळ जाऊयात. आता आणखी थोडं पुढे आलेलो आहे. हा जो दिसतो आहे तो संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनचा पादचारी मार्ग. ह्याचा आकार हा सरस्वतीच्या वीणेसारखा आहे. तर तो का आहे तो आणखी थोडं जवळ जाऊन आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनचा जो होत असलेला पादचारी मार्ग, डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन जो हे आहे आपली Pune Metro आणि मध्ये वाहत असलेली मुठा नदी, ती समोरून छत्रपती संभाजीनगर मेट्रो स्टेशनमध्ये जात असलेली मेट्रो आणि हा संभाजी उद्याननगर मेट्रो स्टेशन ज्याचा विनयसारखा आकार आहे तो. ही संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनमधून निघाली मेट्रो. आपण जो पाहतोय तो पादचारी मार्ग संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनचा. आणि याला मी जे म्हटलेलं आहे की वीणेसारखा आकार आहे, कारण सरस्वतीची जी वीणा असते त्याचा तंबोरा आणि ह्या तिच्या तारा असतील कदाचित. इकडे एक भाग केलेला आहे आणि इकडे शनिवारवाड्याकडे आपलं शनिवार पेठेमध्ये. पुन्हा दाखवायचं म्हटलं तर डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आणि तिथे तयार होत असलेला पादचारी मार्ग. हे लगेचच आपण पाहतो संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन. मी म्हटलं तुम्हाला जसं की विणेचा आकार दिलेला आहे ह्या ब्रिजला, मी ऑलमोस्ट त्याच्या बरोबर मध्यभागी आणि खाली उभा आहे. हा आपल्यावरून चाललेला हा संभाजी उद्यानचा पादचारी मार्ग. समोर जंगली महाराज रोडकडे जातोय किंवा हे संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनकडे जातोय म्हणूया. आणि मागून जो जोडतोय तो शनिवार पेठेकडे. ही मध्ये वाहत असलेली मुळा नदी, हा सॉरी मुठा नदी. हा तो ब्रिज विनयच्या आकाराचा होत असलेला ब्रिज. समोर संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन. याचं उद्घाटन केव्हा होईल माहिती नाही मला, थोडंसंच काम बाकी आहे. पण मी ऐकलं होतं की 6 जूनच्या दरम्यान उद्घाटन होणार होतं.
अतिशय उंचावर आहे आणि याचं स्ट्रक्चर खूपच हेवी आहे. हां, तर आता आपण चॅनल फारच व्हिडिओ मोठं होईल. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.